तर नमस्ते मित्रांनो, सकाळ सकाळ उठलो आणि सर्जन बाजा बसले होते. मग काय जरा सर्जाला बाहेर काढत होतो उन्हाला, त्यामुळे उठावलं त्याला आणि बाहेर बांधला थोडासा उन्हाला, कारण की जरा कवळ्या उन्हाला त्याला आता जरा कवळं उन्हाची गरज आहे सध्या, कारण की कवळं ऊन हे औषधी म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण की चांगला फरक आहे. आणि त्यानंतर दुपारी सगळी फॅमिली आपली आली इकडे गोट्यावरती, कारण पुण्यावरून सगळे आलते.
हातात घेऊन चालतं आपल्याला, नाही काय अडचण आपल्याला, आहे का नाही?
नियोजन चाललंय आपलं खाली बसून.
या जेवायला. चप्पल काय काढली नाही, तसाच बसलोय आता, असू देत. सगळी वराडते चप्पल काढ चप्पल काढ, राहून देत. झालंय आता, बसलोय जेवायला.
हे बघा नियोजन. आज जरा सोमवार म्हणजे सोमवारचं काय आहे, सोमवार होतं त्यामुळं काय नॉनव्हेज नाही, त्यामुळं व्हेजवरती भगवावं लागलं.
हे आमचे मोठे शेठ सर्जा आणि बाजा बैलाचे ज्येष्ठ मालक. जेवण चाललंय बघा निवांत आपलं, खुर्ची बसून जार वगैरे खाली.
सोमवारमुळे आता व्हेजचा बेत आहे, आता पुढचा नॉनव्हेजचा बेत पडल 2 दिवसांनी.
तुझं काय चाललंय? झालं संपलोय?
संपलं माझं.
लयच फास्ट जेवण आहे.
व्हेज आहे त्यामुळे थोडंसंच घेतलंय मी.
थोडंच घेतलंय का? किती घेतलेलं?
5 चपात्या.
ते काय कांद्याचे पाच खाते काय?
सुका पाटील, सुका पाटील 5 चपात्या खाल्ल्या सुका पाटीलनी.
पाच खाल्ले होय. थोड्याच झाल्या तर जास्त घेशील नाही एखाद्या. हे पुणेकर, ह्या पुणेकरांचं एक सगळं अवघड गोष्ट आहे.
आम्ही पुणेकर आहे.
हात जीवात उभं राहून जेवतोय, खाली बसायला जागा नाही घ्यायला.
खाली बसायचं नाही, उभं राहून जेवायचं मस्तपैकी. फर्स्ट टाइम रानात जेवतोय उभं राहून, नेक्स्ट टाइम खाली बसून जेवू, त्याला काय एवढं.
अरे पण पुण्यात उभं राहायला लागतं, इथं रानात मस्त ढीगभर जागा आपल्याला, कुठं पण बस ना.
बुफे डिनर पुण्यात सगळी सवय लागली. सर्जाला भेटायला आलोय, तुम्हाला भेटायला आलोय, तेवढंच आपला आनंद.
ठीक आहे, बघू कुठून आला रे?
हे बघा आनंद आमचा. पुणे.
पुण्यातून.
काय बघितलं इथं आलो?
सर्जा.
सर्जा बघायला आलता?
हा.
बघित तू काय करते का म्हणू?
काय?
कुठून आली तू?
पुण्यातून आली.
पुण्यातून आली? कशाला आली तू?
सर्जाला बघायला आली.
मग बघितलं का नाही?
बघितलंय मी.
बघितलं का? छान आहे का? आवडलं का तुला? आवडलं ना? सिनू
बोल की.
ऐ शो आमचा पुष्पा आहे, पुष्पराज. झुका का नाही चाला कर अबा कस काय?
हाय कर.
पुष्पराज हाय कर, हाय कर असं,
हाय कर. हाय कर असं. हाय कर सर्जाला, हाय कर, फ्लँकीज दे.
मित्रांनो आपण इथं गहू लावलेला आहे. गव्हाला आता पाणी द्यायचं काम चाललेलं आहे. पाण्याला आला थोडासा गहू चांगला आता आलाय.
सगळं काम वगैरे उरकलं. दोघांना पण खुराक आणि बाजाला दूध वगैरे पाजून आतमध्ये घेऊन खायला घातलं, कारण की आज गडबड भरपूर होती, घरी जायचं होतं, त्यामुळे आज काही जास्त व्हिडिओ घेता आला नाही. तर घरी जाऊन आपल्याला गायची पूजा करायची होती. घरी आलो, पटकन आवरलं आणि गाड्यांना हार घालून घेतले. बड्डे गिफ्ट दिलं तर पप्पांनी, क्रिएटा आणि बुलेट. तर आनंदी होतो भरपूर, त्यामुळं गडबडीनं घरी आलो. आलं की पूजा. मग आता सगळे घरचे होते थांबलेले भरपूर वेळ, कारण की यायला पण टाईम झाला मला. मग मम्मीने गाडीवरती स्वस्तिक वगैरे काढला आणि स्वस्तिक वगैरे काढून नाही का थोडी पूजा वगैरे केली गाडीची. घरातले सगळेच फॅमिली मेंबर एक एक गाड्यांची पूजा करत होते.
थांबा.
नंतर ती झाली की बुलेट पण होती, त्यामुळे तिची पण पूजा करायची होती. त्यामुळे सगळ्यांनी तिची पण पूजा करून घेतली.
इकडे बघ.
हा, स्माइल दे मामाकडे.
हे बघा आमचा पुष्पराज. मम्मी पप्पांचे जरा फोटो काढले गाडीसोबत दोन्ही पण. त्यानंतर आमची ताई मम्मी म्हणली त्या दोघींना हात उठून दे गाड्यांवरती, त्यामुळं ताईनं आणि मग बारक्या बहिणीने हात उठवले, तसे उठवले गाड्यांवरती तिन्ही पण.
हा.
पिकअप इनोवावरती आणि क्रेटावरती, टू व्हीलरवरती काही हात उठवायला येत नाहीत. मग पप्पांनी पण गाड्यांना थोडं ओवाळून घेतलं.
जाऊ नको तिकडं, झुरळ येईल. त्याच्या पायात असले चप्पल झुरळ येईल तिकडून.
त्यानंतर आमचे आजोबा सर्जा बैल, सर्जा आणि बाजा बैलाचे सगळ्यात मोठे मालक, त्यांनी पण पूजा केली गाड्यांची. नारळ फोडायचा होता, त्यामुळे आत्याचा मुलगा आहे आपल्या दाजी.
अक्षय माने फोटोग्राफी, त्याचं पण खूप नाव आहे फोटोग्राफीमध्ये. भरपूर चांगले शूट्स आणि हे असते त्याचं.
अगं हे लाईटीच मला कुठं येतं मला माहिती.
ओके, नारळ फोडला दोन्ही गाड्यांना एका फटक्यात नारळ फोडला बघा दोन भागात. <laughs> आम्ही काय टाकत नाही मला गाडीमध्ये डाग उठतात, त्यामुळे खालीच गेलं. त्यानंतर मी पण जरा गाड्यांना वगैरे थोडं ओवाळून घेतलं, फटाकडे बिटाकडे लावले जरा. एवढे गिफ्ट दिले तर हे तर बनतेच 100%. कसे वाटते साम्राज्य?